आजचा व्हिडिओ हा UDISE Plus बाबत अत्यंत महत्त्वाचा आहे. UDISE Plus या पोर्टलवर पहिला टप्पा तो म्हणजे प्रमोशनचा याआधी आपण पूर्ण केलेला आहे. त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपल्या शाळेमध्ये दुसऱ्या शाळेतून नव्याने आलेल्या विद्यार्थ्याला ऍड करणे म्हणजेच इम्पोर्ट करण्याचा. आणि हा इम्पोर्ट करण्यासाठी त्या विद्यार्थ्याचा PEN NUMBER हा अत्यंत महत्त्वाचा असतो. मग आजच्या व्हिडिओमधून आपण विद्यार्थ्याचा PEN NUMBER कसा शोधावा या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती पुढील प्रमाणे पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आपणास हवे असतील तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईब टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे नोटिफिकेशन आपणास मोबाईलवर सहज मिळतील. विद्यार्थ्याचा PEN NUMBER शोधण्यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड आणि त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख ही महत्त्वाची असते आणि या दोन्ही गोष्टींचा वापर करून आपण विद्यार्थ्याचा PEN NUMBER हा शोधू शकतो. मात्र बऱ्याच ठिकाणी अशा अडचणी येत आहेत का विद्यार्थ्याचा PEN NUMBER शोधत असताना विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर टाकला आणि विद्यार्थ्याची जन्मतारीख टाकली का त्या ठिकाणी No Data Found अशा पद्धतीचा एरर येतो. तर एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घेतली पाहिजे का ज्यावेळेस आपण आधार कार्ड त्या ठिकाणी टाकतो आणि जन्मतारीख ही आपण त्या विद्यार्थ्याच्या आधारवरील टाकत असाल तर त्या ठिकाणी No Data Found येत असेल तर याचा अर्थ ज्या शाळेतून तो विद्यार्थी आलेला आहे त्या शाळेने त्यांच्या UDISE Plus वर त्या विद्यार्थ्याची कदाचित चुकून चुकीची जन्मतारीख त्या ठिकाणी टाकली गेली असेल आणि तीच जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी टाकून तो विद्यार्थी इम्पोर्ट करता येऊ शकतो. जोपर्यंत ती जन्मतारीख आपण त्या ठिकाणी ती जन्मवर्ष त्या ठिकाणी तोपर्यंत टाकत नाही तोपर्यंत विद्यार्थ्याचा PEN NUMBER हा आपल्याला No Data Found याप्रमाणे दिसेल. मग अशा वेळेस त्या विद्यार्थ्याची योग्य जन्मवर्ष त्या ठिकाणी आपण निवडावी आणि आधार नंबर टाकून आपण त्या ठिकाणी त्याचा PEN NUMBER शोधावा आणि विद्यार्थ्याचा PEN NUMBER शोधल्यानंतर त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख आणि PEN NUMBER वापरून विद्यार्थी हा आपण त्या UDISE Plus वर इम्पोर्ट करावा. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याचा PEN NUMBER शोधून त्या ठिकाणी विद्यार्थी हा सहज इम्पोर्ट करू शकतो. चला तर पुढील प्रमाणे विद्यार्थ्याचा PEN NUMBER हा कसा शोधावा हे आपण प्रात्यक्षिक पाहूया. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपल्या लॅपटॉप अथवा मोबाईलवर क्रोम ब्राउझरमध्ये या ठिकाणी UDISE Plus ही वेबसाईट सर्च करा. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. यानंतर log in for all modules या टॅबला क्लिक करून या ठिकाणी स्टुडंट मॉड्यूलमध्ये महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करा आणि गो या टॅबवर क्लिक करूया.
बघा, यानंतर लॉग इनसाठी युडायस कोड आपला एंटर करायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि त्याखाली दिलेला जो कॅप्चा आहे हा कॅप्चा या ठिकाणी टाकून त्याखाली असलेला लॉग इन या टॅबवर क्लिक करूया. यानंतर स्टुडंट मॉड्यूलचा अशा पद्धतीचा हा डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या टॅबमध्ये जायचं आहे. त्यानंतर पॉपअप विंडो ओपन होईल, याला क्लोज करा. विद्यार्थ्याचा PEN NUMBER म्हणजेच परमनंट एज्युकेशन नंबर हा आपण कसा शोधावा ही माहिती पाहण्यासाठी आपल्याला डाव्या साईडला दिसत असलेल्या टॅबमध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो इम्पोर्ट मॉड्यूल म्हणून हा एक टॅब आहे. या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इम्पोर्ट विथिन स्टेट या ठिकाणी गो या टॅबवर आपण क्लिक करू. बघा, या ठिकाणाहून आपण विद्यार्थी दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत आला असेल तर येथे आपण त्या विद्यार्थ्याचा PEN NUMBER, या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख, जन्मवर्ष ह्या सगळ्या गोष्टी टाकून गो या टॅबवर आपण क्लिक केलं तर या त्या विद्यार्थ्याचे सर्व डिटेल्स या ठिकाणी येतात आणि या ठिकाणाहून आपण त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करू शकतो. मात्र PEN NUMBER कसा शोधायचा हे अनेक शिक्षकांचे प्रश्न आहेत. मग अशा वेळेस PEN NUMBER आपण याच ठिकाणाहून शोधू शकतो. बघा, या ठिकाणी वर दिलेला आहे search by PEN, get PEN and date of birth. पुन्हा एकदा सांगतो, PEN, P for permanent, E for education, N for number. Permanent education number म्हणजेच विद्यार्थ्याचा PEN NUMBER आपण शोधण्यासाठी या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी इयर ऑफ बर्थ टाकायचा आहे आणि या दोन्ही गोष्टी या ठिकाणी सबमिट केल्या की आपल्याला सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी इयर ऑफ बर्थ म्हणजे फक्त जन्मवर्ष टाकायचं आहे, पूर्ण जन्मतारीख टाकायची नाही. जन्मवर्ष टाकल्यानंतर आणि आधार नंबर टाकल्यानंतर सर्च या टॅबवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे त्या विद्यार्थ्याचा आपल्याला PEN NUMBER या ठिकाणी आलेला दिसेल. सो अशा पद्धतीने हाच PEN NUMBER आपण आपल्या कॅटलॉगमध्ये लिहून ठेवावा अथवा याच पेन नंबरला आपण कॉपी करायचा आहे आणि या ठिकाणी येऊन या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याचा PEN NUMBER हा सहज शोधू शकतो. मात्र विद्यार्थ्याचा PEN NUMBER शोधत असताना काही अडचणी देखील आपल्याला येत असतील, जसे की get PEN and date of birth यावर मी क्लिक करतो. बघा, PEN NUMBER शोधत असताना या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर आपण टाकतो आणि इयर ऑफ बर्थ या ठिकाणी टाकतो आणि सर्च या टॅबवर आपण क्लिक करतो. आता क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा PEN NUMBER शो न करता या ठिकाणी नो डाटा फाउंड अशा पद्धतीने एक मेसेज आपल्याला शो होत असेल. आता no data found PEN number शोधत असताना हा एरर जर आपल्या ठिकाणी आला असेल तर याचं दोन मुख्य कारण आहे.
ते म्हणजे जे काही जन्मवर्ष आपण त्या विद्यार्थ्याची या ठिकाणी टाकलेली आहे ही चुकीची टाकलेली असेल, म्हणजेच समोरच्या शाळेने या विद्यार्थ्याची जिथे नोंद केलेली आहे युडायस प्लसला त्या ठिकाणी जन्मतारीख किंवा जन्मवर्ष जे आहे हे चुकीचं टाकलं आहे आणि जोपर्यंत तीच त्यांनी टाकलेली जन्मतारीख जन्मवर्ष आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण त्याचा PEN NUMBER हा शोधू शकणार नाही आणि तो आपल्याला मिळणार देखील नाही, कारण त्याचं जन्मवर्ष हे त्या ठिकाणी कोणतं वर्ष नमूद केलेलं आहे तेच वर्ष आपल्याला या ठिकाणी टाकून त्या विद्यार्थ्याचा PEN NUMBER शोधता येऊ शकतो. म्हणजे नो डाटा फाउंड येण्यासाठीचं हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण असं असू शकते नो डाटा फाउंड येण्याचं की त्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर देखील आपण योग्य टाकलेला आहे, त्या विद्यार्थ्याची जन्मवर्ष देखील योग्य टाकलेलं आहे आणि तरीसुद्धा नो डाटा फाउंड येत असेल तर याचं दुसरं कारण असं की त्या विद्यार्थ्याला समोरच्या शाळेमधून आपल्या शाळेत आलेला आहे तर अशा दुसऱ्या शाळेतून म्हणजे त्या समोरच्या शाळेमध्ये युडायस प्लसवर एंट्री केली नसेल, म्हणजे ॲड केलं नसावं, हे दुसरं कारण असू शकते. सो अशा पद्धतीने या दोन गोष्टी ज्या आहेत या दोन मुख्य कारणं नो डाटा फाउंडसाठी असू शकतात. आणखी त्याचं वेगळं काही रिझन असू शकते, पण माझ्या माहितीप्रमाणे या दोन मुख्य कारणामुळे आपल्याला या ठिकाणी नो डाटा फाउंड येत असेल. सो आपण विद्यार्थ्याचा PEN NUMBER आणि शोधण्यासाठी त्याचे त्याचा आधार कार्ड नंबर आणि त्याचा डेट ऑफ बर्थ या दोन गोष्टी एंटर करा, म्हणजेच बर्थ इयर जे आहे ते एंटर करा, तुम्हाला या ठिकाणी PEN NUMBER मिळेल आणि त्यानंतर या ठिकाणी PEN NUMBER टाकायचा, डेट ऑफ बर्थ टाकून आपल्याला विद्यार्थ्याला सहज इम्पोर्ट करता येऊ शकते. सो अशा पद्धतीने विद्यार्थ्याचा PEN NUMBER कशा पद्धतीने शोधावा हे आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहिले आहे. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.